नमस्कार, आज आपण संत गाडगे बाबा यांच्याविषयी माहिती पाहणार आहे. गाडगे महाराज यांचे मूळ नाव डेबुजी झिंगराजी जानोरकर होते. त्यांचा जन्म अमरावती जिल्ह्यातील शेणगाव येथील परीट जातीत झाला. त्यांचा वेश म्हणजे अंगावर फाटकी गोधडी आणि हातात गाडगे असा असल्यामुळे लोक त्यांना गोधडे महाराज किंवा गाडगे महाराज म्हणूनच ओळखत. एकोणीसशे बारा साली त्यांचा विवाह कुंताबाईशी झाला. परंतु संसारात त्यांचे मनच रमत नव्हते. पुढे काही वर्षांनी त्यांनी घर सोडून दिले आणि ते तीर्थयात्रा करीत फिरू लागले. काही दुष्ट सामाजिक रूढींना विरोध दर्शवण्यासाठी व लोकशिक्षणासाठी गाडगे महाराजांनी कीर्तन या पारंपरिक पद्धतीचा प्रचार केला. ते कीर्तनाद्वारे जनजागृती करत. ते निरक्षर होते, पण ते निरक्षर असले तरी त्यांची भाषा सर्वसामान्यांच्या हृदयाला भिडणारी होती. त्यांनी महाराष्ट्रातच नाही तर गुजरात, कर्नाटक व आंध्र प्रदेश यांच्या काही भागात गावोगावी जाऊन लोकजागृती केली. त्यांच्या त्यांनी स्वच्छता, प्रामाणिकपणा व भूदया यांच्यावर विशेष भर दिला. श्रीमंत भक्तांनी दिलेले जेव्हा त्यांचे श्रीमंत भक्त त्यांना अन्न, चांगले अन्न देत, तेव्हा ते ते भिकाऱ्यांना वाटून टाकत आणि स्वतः गरिबांच्या घरची चटणी भाकर मागून खात. परं पंढरपूर, नाशिक, त्र्यंबकेश्वर, आळंदी इत्यादी ठिकाणी यात्रेकरूंचे अत्यंत हाल होत. म्हणून त्यांनी त्या यात्रेकरूंच्या सो सोयीसाठी प्रशस्त धर्मशाळा बांधल्या. तेव्हा गाडगे महाराज यांना नाशिकचा कलेक्टर पेरी याने ते दर धर्मशाळेसाठी काय करू शकतात असे विचारले. तेव्हा त्यांनी पेरींना विनंती केली की ही धर्मशाळा गरीब लोकांसाठी आहे. येथे राहणाऱ्यांसाठी त्यांच्याकडून एक पैसा देखील भाडे घेतले जाणार नाही. तेव्हा धर्मशाळेवरील कर रद्द करावा असे त्यांनी सुचवले. त्यांनी विदर्भातील शृंगमोचन येथे लक्ष्मीनारायणाचे मंदिर उभारले व नदीकाठी घाटही बांधला. अनेक ठिकाणी त्यांनी गोरक्षण संस्थाही उभारल्या. तसेच अनाथांसाठी व अपंगांसाठी अनेक प्रकारचे कार्य त्यांनी केले. समाजसेवा करणाऱ्या अनेक संस्थांना त्यांनी उदार हस्ते देणग्या दिल्या. अनेक ठिकाणी देवधर्माच्या नावावर चालणारी पशुहत्या त्यांनी बंद केली. संत तुकाराम म्हणत असे, सॉरी संत तुकाराम महाराज आमचे गुरु आहे व माझा कोणताही शिष्य नाही असे संत गाडगे महाराज म्हणत असे. त्यांनी म्हटल्याप्रमाणे त्यांची गादी अथवा मठ कुठेही निर्माण झाला नाही. समाजात शिक्षणाचा प्रसार करून अनेक शिक्षण संस्थाही संस्थांना त्यांनी मदत केली. प्रवास करीत असताना अमरावतीजवळ त्यांचे अचानक निधन झाले व त्यांची समाधी अमरावती येथे आहे.